मित्रांनो, एक तुम्हाला सत्य आणि असत्य, खरं आणि खोटं, किती आपण खरे आहोत आणि किती आपण खोटे आहोत हे त्या वाल्या कोल्याच्या ह्याच्यावरून समजते. एक वाल्या कोली होता. वाल्या कोल्याचं वाल्मिकी कसं झालं आणि त्या वाल्या कोल्याने वाल्मिकी होऊन पण आपल्याला श्री रामायण समोर आणलं. आणि हा वाल्या कोली एक कोण होता तर दरोडेखोर. दरोडेखोर का बनला? कारण त्याला शिक्षण नव्हतं, त्याच्याकडे नोकरी नव्हती, राहायला घर होतं पण ती झोपडी होती, घरात आई वडील होते आणि बायको होती, दोन मुलं होती. मग ह्यांचं पोट कसं भरणार? मग त्यांनी काय केलं? त्यांनी एकच केलं उपाय की माझ्या बायकोचं पोट कसे भरेल, माझ्या मुलांचं पोट कसे भरेल, माझ्या आईवडिलांचं पोट कसं भरेल, माझ्या आईवडिलांना कपडे, बायकोला कपडे, मुलांना कपडे कसे मिळतील, माझ्या बायकोला दागिने कसे मिळतील, हेच त्याच्याकडे विचार होता. म्हणून त्याने काय केलं, नोकरी नाही, कामधंदा नाही, म्हणून काय केलं, कुऱ्हाड घेतली आणि जंगलात गेला. जंगलात गेला, तिथून एका गावाकडे दुसऱ्या गावाकडे जायला जंगलातून वाट असायची. म्हणून त्या जंगलातून काय करायचे, मोठे मोठे श्रीमंत लोक यायचे चालत. पूर्वी कसा पायी प्रवास असायचा, कोणाकडे जर घोडागाडी नसेल तर तो पायी प्रवास करायचा. आणि पायी प्रवासाने तो काय करायचा, तो या गावाकडून त्या गावात जायचा. मग तिथेच हा वाल्या कोली काय करायचा, अडवायचा आणि काय बोलायचा, आत्ताच्या आत्ता पैसे द्या नाहीतर दागिने द्या. पण तो काय करायचा, वाल्या कोली पैसे पण घ्यायचा, दागिने पण घ्यायचा. असेच कोण दागिने देणार का? जर कोणाला अडवलं तर तो बोलेल नाही ना, लपून ठेवणार, पैसे पण लपून ठेवणार. पण तो वाल्या कोली काय करायचा, त्याला मारायचा. मग बायकोला मारलं, बापाला पण मारायचं, म्हणजे नवरा बायको असेल तर नवरा बायकोला पण मारायचा आणि त्यांच्याकडून पैसा घ्यायचा, दागिने घ्यायचा आणि घरी न्यायचा. मग त्याच्यातून काय तो सामान आणायचा, आई वडिलांना खायला द्यायचा, काय त्यांचं सगळं त्याच्यावरच चालायचं. म्हणजे जे घरचं खाणं पिणं, जेवण वगैरे, कपडा लत्ता त्याच्यावर चालायचं. आणि असं करता करता तो नेहमी जेवढे माणसं मारणार ना तेवढ्या काय करायचा, खडे घ्यायचा आणि रांजणमध्ये टाकायचा. अशी त्याची करता करता बरेच वर्षे गेली. बरेच वर्षानंतर त्याची 7 रांजणं भरली. किती रांजणं भरली? 7 रांजणं भरली. मग 7 रांजणं अशी भरली की बघा
खूप मोठ्या आशेने आपल्या बायकोला विचारलं, तू आहेस का माझ्या पापा?
बघा. आणि नंतर मग सांगितलं की प्रत्येकाला सांगितलं की तू नंतर मग तो असं करता करता त्या वाटेतून कोण आला, नारद मुनी आला. नारद मुनीला अडवलं आणि सांगितलं, बोल तुझ्याकडे काय आहे, पैसा आहे का?
धनदौलत आहे का? तो म्हणतो माझ्याकडे काय आहे, मी तर भगवी वस्त्र नेसलेला, नारायण नारायण, मी नारायणाचं नाव घेतलं. म्हणजे नारायण कोण असतो, काय असतं ते, असा तो विचारायला लागला. कारण त्यांनी 7 रांजणं भरली. 7 म्हणजे दास्यभक्ती आहे. पण त्यांनी 7 रांजणं काय केली, पापाची भरली. पण त्यांनी पाप केलं हे दाखवलं. पण आपण जेव्हा पाप करतो तेव्हा दाखवतो का? आपण डोळ्यांनी पाप करतो, आपण जिभेनी पाप करतो, आपण कानाने पाप करतो, हे दाखवतो का कोणाला? नाही दाखवत, लपून ठेवतो आपला आपण पाप. आपण हाताने पाप करतो, आपण पायाने पाप करतो. बघा, कुठे ना जावं तिथे जातो, कुठे काम न करावं तिथे हात जातात, जिथे नाही वळत तिथे वळते, जिथे नाही बघायला पाहिजे ते बघतो आपण. म्हणजे पाप करतो की नाही? डोळ्यांनी करतो, जे नाही ऐकायचं ते आपण ऐकतो, म्हणजे पाप आहेत ना. मग आपण कधी रांजणं भरली का ह्या पापाची? मग त्यांनी 7 रांजणं भरली, आपली किती रांजणं भरतील? त्यांनी मारलं म्हणून ते पाप नाही, तर जे जे आपण करतो ना तेवढ्यानी पाप होतो. आपण जर प्रत्येक काही बघायला गेला ना, तर जर रामाचं नाव घेतलं, ईश्वराचं नाव घेतलं तर ते पापाचं क्षाळन होतो, बरोबर? तसंच त्यांनी पण काय केलं, पापाचं क्षाळन केलं. त्यांनी दाखवलं की मी एवढं पाप केलं. आणि ते ब्रह्माला सुद्धा त्यांनी जेवढे पाप केले ना तेवढे पण दिसत होते. आणि ब्रह्माला तर दिसतोच आपण काय पाप करतो ते. तसंच त्याला पण दिसत होतं. आणि नंतर
मध्ये सहभागी पोट भरण्यास.
मग काय केलं, मग नारद मुनीने सांगितलं तू जेवढं पाप केलंस, नारद मुनीने सांगितलं मी एवढी माणसं मारलीत, मग एवढे तू माणसं मारलीस, एवढा पाप केलास, मग या पापाचा वाटेकरी कोण होणार आहे? तर म्हणते हां हां होणार ना, माझी बायको होईल, माझे आई वडील होतील, माझी मुलं होतील, कारण मी ह्या लोकांना मारतो, त्यांचा जो काय पैसा येतो त्याच्यातून त्यांना खायला घालते. तर बोलते जा विचारून ये. नारद मुनी सांगतो जा विचारून ये. वाल्या कोली जातो घरी, आईला विचारतो, वडिलांना विचारतो, मी जेवढे रांजणं भरलीत एवढे पाप केले का, जेवढ्यांना मारलंय त्यांची कोणाची आई मारली, कोणाचे वडील मारले, त्यांची पोरं मला किती श्राप देतील, कोणाची पत्नी मारली, कोणाचा पती मारला, ते मला किती श्राप देतील, मग ह्या पापाचा वाटेकरी तुम्ही व्हाल का? तर आई वडील म्हणतात नाही नाही, तुझं कर्तव्य आहे. आई पण म्हणते तेच, तुझं कर्तव्य आहे, मुलांनी म्हातारपणात आईला पोसायचं. बाप पण तेच म्हणतं, तुझं कर्तव्य आहे, मुलांनी म्हातारपणाचं, मुलगा म्हणजे आईचं म्हातारपणाचं म्हातारपण घालवायचं असतं, त्या जेवण द्यायचं कर्तव्य मुलाचं असतं. बायको पण तेच म्हणते, नाही नाही, पतीचं कर्तव्य आहे बायकोला सगळं आणून द्यायचं, मग तुम्ही कुठून का नाही आणत नाही ते आम्हाला काय करायचं आहे, असे सगळे बोलायला लागले. मुलं पण तेच म्हणायला लागले, तुम्ही कुठून पण आणा. तेव्हा त्याला काय होतो, पश्चाताप होतो, अरे मी एवढं जे केलं ते ह्यांच्यासाठी केले आणि स्वतःसाठी त्यांनी काही नाही केलं. स्वतःसाठी काही केलं का? कधी तो चांगला झाला का? कधी त्यांनी असं स्वतःची मेकअप केली का? कधी त्यांनी स्वतःला असे चांगले कपडे आणले का वाल्या कोल्यानी? बघा कसा वाल्या कोली आहे, कधी त्यांनी स्वतःला असे कपडे नाही आणले, झोली पूर्ण घालून आहे वाल्या कोली.
आणि सगळं केलं ते आई वडिलांचं केलं बघा. आणि ह्याने काहीच नाही, म्हणजे कोणी असं काय हे केलेच नाही,
मी आज एवढ्या लोकांना
कोणी असं काही दिले नाही, स्वतःला काहीच नाही केलं, तरी पण ती लोक पापाची वाटेकरी, त्याचा परिवार झाला नाही. मग तो पश्चाताप झाला. आणि नंतर काय केलं त्यांनी, जसं नारद मुनीने सांगितलं की रामाचं नाव घ्या आणि बस, राम नाम सत्य है बोलतात ना, तर रामाचं नाव घेतलं, अखंड नामस्मरण करत होता. किती 12,000 वर्ष नामस्मरण केलं रामाचं. राम राम राम. पहिला त्याला राम राम बोलता येत नव्हता, तो मरा मरा बोलायचा. नारद मुनी म्हणाला, तुम्ही अखंड मारलंस सगळ्यांना, मग तू मारा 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 बोल, मग मारा मारा बोलताना तू रामा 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 बोलशील, है ना. तो मारा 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 बरं बोलायचा, तुम्ही बोला मारा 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 मारा, म्हणजे राम राम मारा बोलताना राम प्रगट होतो. राम राम बोलताना ते वन पूर्ण का होतं, म्हणजे अजिबात त्या वनामध्ये काही पालवी वगैरे नव्हती. पण जेव्हा 12,000 वर्षे पूर्ण झाली तेव्हा त्या पूर्ण वनाला पालवी आली, तिथे पशु पक्षी नांदायला लागले सगळेच, मग ती हिरवळ झाली. 12,000 वर्षे त्यांनी तपश्चर्या केलं, 12,000 वर्ष रामाचं जप केलं. बघा एवढं जप केलं त्यांनी, एवढं जप केलं की श्रीरामाला त्यांनी म्हणजे वाल्मिकी जसा लिहील तसा श्रीरामाला जन्म घ्यावं लागलं. हा मेन म्हणजे वाल्याचा, आणि नंतर काय झाला त्याचा वाल्मिकी म्हणून झाला. वाल्मिकी कोणी नाव दिलं तर प्रत्यक्षात ब्रह्माने नाव दिलं, आज तू वाल्मिकी आहेस, है ना. आणि ज्या वेळेस त्यावेळेस म्हणजे ज्या वेळेस त्याचा पूर्ण तप होतो त्यावेळेस एक कपल येते, काय तर हंसाना हंसाचा हंस आणि हंसाची पत्नी, आणि त्यांना तो एक पारधी मारतो. तेव्हा काय होतो, तेव्हा या वाल्मिकीच्या डोळ्यातून अश्रू गळतात आणि त्यावेळेस काव्य उत्पन्न होतो. त्यांना श्राप द्यायला तो तिथेच तात्काळ उभा राहतो आणि त्याला पारध्याला श्राप देतो. श्राप दिल्यानंतर त्याला पश्चाताप होतो, अरे रे मी ह्या माणसाला पारध्याला श्राप का दिलं, अरे रे तो त्या हंसाचं कपल त्यांच्या कर्माने गेलं, मग मी ह्या पारध्याला श्राप का दिलं. लगेच त्याला काय झालं, एक सहानुभूती झाली आतून. कशाने झाली सहानुभूती, तर एवढा श्रीरामाचा नाव जपला म्हणून. मग विचार करा, मग वाल्या कोळी सत्य होता म्हणून त्या वाल्या कोल्याचं काय झालं, वाल्मिकी झालं. मग सत्य सत्य होता म्हणून वाल्मिकी झालं. मग आपण किती सत्य आहोत ह्याच्यावरून जाना मित्रांनो, आणि कमेंट करून सांगा की खरंच तुम्ही सत्य आहात का, खरंच तुम्ही सगळं तुम्ही पाप करता ते तुम्ही मोजून ठेवता का, वाल्या कोल्यासारखं ठेवता? ठेवा, बघा त्या पापाचं सुद्धा क्षालन होणार. एक ना एक दिवस त्या परमेश्वराला आपल्या पापाचं, तुमच्या आमच्या पापाचं क्षालन करायला लागेल. कारण ते पाप, आपण जेवढे पाप करतो ना तेवढे पाप एक का ह्याच्यामध्ये खडे टाकून बघा, एक एक डब्बा तरी भरा. त्यांनी रांजणं भरलीत, आपण डब्बा तरी भरायला शिकूया. मित्रांनो नक्की कमेंट करा, पाप काय असतं? पाप त्यांनी मारलं म्हणून पाप नाही, पाप डोळ्याने पण होतात, पाप कानाने होतो, पाप जिभेने होतो, पाप हाताने होतो, पाप पायाने सुद्धा होतो. कारण का, पाय जर सरळ मार्ग आहे न जर आपण काटेरी मार्गातून जाणून गेलो तर तो पापच आहे, आहे ना? घरातल्या माणसांना जाणून दुखवलं तोंडाने जिभेने तरी तो पापच आहे, लक्षात ठेवा. मग बोलायचं नाही की आम्ही नाही नाही आम्ही हे पाप नाही करत, नाही, सत्य आहे वाल्या कोली. बघा वाल्या कोलीने जेवढं पाप केलं ना तेवढे रांजणं भरून ठेवलीत. मग सत्य आणि असत्य लक्षात ठेवा मित्रांनो. नक्कीच तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि सांगा, वाल्या कोली सत्यच होता ना, म्हणून तर वाल्या कोलीचा काय झाला, वाल्मिकी झाला. जय श्रीराम. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दाबायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय भारत. बघा आणि मित्रांनो मी एक सांगते आहे ना, हे धनुष्य आहे, महाधनुष्य आपण कसं कोणाला कसं ओढतो, पण लक्षात ठेवा मित्रांनो, समोरचे जर व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर नक्की हे जिभेचा तुम्ही हे करा, म्हणजे जिभेचा वापर करा. पण समोरचे व्यक्ती जर कशाने त्रास देतच नसेल तर ह्या जिभेने वापर नका करू आणि त्याच्याने सुद्धा पाप होतो. आपण पाप दाखवत नाही आणि सत्य आहे वाल्या कोली. मग वाल्या कोलीचं वाल्मिकी बनलं तसंच आपलंसुद्धा, आपण पण कोण आहोत बघा, तुम्ही आम्ही कोण आहोत. वाल्या कोली जरी नसले तरी वाल्या कोलीपेक्षा आपण घाण माणसं आहोत, म्हणजे लक्षात ठेवा. म्हणजे घाण म्हणजे काय, तर आपण पाप करतो पण आपण दाखवत नाही. आपण नजरेने पाप करतो, आपण तोंडाने पाप करतो, सगळ्यांनी पाप करतो, आपण कानाने करतो, आपण नाही तिथे कान लावतो भिंतीला, म्हणजे पाप करतो की नाही, मग लक्षात ठेवा. मग हे किती करायचं पाप, तर हे कोणाला माहिती नसेल, पण जो इथे ईश्वर असतो ना, इथे ईश्वर असतो, कारण इथे आपला का आहे, हृदय आहे, आहे ना. तो हृदय असं करतो बघा, करतो की नाही? बघा, हृदयावर तुम्ही हात ठेवा की तो काय करतो, आपल्याला स्पंदन देतो ना, म्हणजे तिथे ईश्वर आहे. मग ईश्वर हा सगळे आपले पाप बघत असतो आणि माहिती ईश्वरालाच असतो. तुम्ही आम्ही जरी लपवून ठेवलं ना तरी तो माहिती पडतो पाप कसे असतात ते. पाप बोलण्याने किती खराब पाप असतात, दुसऱ्यांचं वाईट बघायला गेलं जाणून ते बघितल्याने किती पाप असतात. मग आपण दुसऱ्यांचं वाईट बघायचं का? तर बघूच नाही. जिथे भांडणं होतात तिथे काय बघायची गरज आहे आपल्याला? बघूच नाही अजिबात, जाणून बघूच नाही. ते भांडणं बघितले तरी ह्या डोळ्यातून काय होतो, पाप बघतो आहे ना. आपण ह्या डोळ्यातून फक्त ईश्वराला बघा, ह्या डोळ्यातून फक्त ईश्वराला बघा. कुठे पण कोणाला पण बघताना ईश्वराला बघा, पाप म्हणून नका बघू. म्हणून सांगते, वाल्या कोल्यासारखं आपलं जीवन नाही आहे. कारण वाल्या कोल्याला काहीच मिळत नव्हतं, नोकरी नव्हती, कामधंदा नव्हता, म्हणून त्याने काय केलं, म्हणून तो कसा होता, दरोडेखोर होता ना. मग त्यांनी त्याची रांजणं दाखवली. मग आपली पण रांजणं ते ईश्वराला दाखवायची आहेत, ईश्वराला पण. आणि माहिती आहे आपल्याला, कोण जो अनोळखी असेल त्याला पाप माहिती नसतो का असतं तर काय, पण जेव्हा आपल्याला सद्गुरू भेटतो ना तेव्हा आपल्याला माहिती पडतो की हे केल्याने हे केल्याने पाप असतो. एक माणसाकडे अहंकार असेल ना, अहंकार, या अहंकारासारखा पाप कुठेच नाही, लक्षात ठेवा. अहंकारासारखा पापच नाही कुठे. सगळ्यात मोठा अहंकार आहे. मग अहंकार किती असावा, त्याला मर्यादा ठेवा. प्रत्येक विषयाला मर्यादा असते. अहंकार हे विकार आहेत, हे काय आहेत, विकार आहेत. तर विकारांना मर्यादित ठेवा. मर्यादित असेल तर तो अहंकार पाहिजे, पण किती पाहिजे? अहंकाराचा काय झाला ते पुढे तुम्हाला देणारच आहे व्हिडिओमध्ये, पण आता एवढ्यावरच थांबते. आपण एक वाल्या कोल्याचं वाल्मिकी कसं झालं हे मेन बघितलं, कारण त्यांनी 7 रांजणं भरली आणि 7 रांजणं आपल्या समोर दाखवली, समाजासमोर दाखवली, हे महत्त्वाचं आहे. आणि ती आपल्यासमोर आणली. म्हणून म्हणते की वाल्या कोल्यासारखा बोलतात ना, वाल्मिकी झाला आणि त्या वाल्मिकीनी आपल्यासमोर एवढा मोठा रामायण हा ग्रंथ आणला. जर रामायण त्याने लिहिलं नसतं तर आपल्याला माहितीच नसतं की रामाचं जन्म, श्रीरामाचं जन्म झालं की ना झालं. मग प्रथम वंदन त्या वाल्मिकींना करूया, कारण का वाल्मिकीसमोर म्हणजे वाल्मिकीच्या चरणी माझं कोटी कोटी वंदन आहे की त्यांनी आपल्यासमोर रामायण आणलं, आपल्यासमोर श्रीरामाचं जन्म कसं झालं हे आणलं आणि श्रीरामाची पूर्ण कथा ही वाल्मिकीने आणली. तर वाल्मिकीचे कोटी कोटी धन्यवाद मानायचे आहेत आपल्याला. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.